तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत गोदावरी नदीच्या काठाला आणि मामा ह्या रोडने खाली गेले. खाली मामाकडे जे माणसं कामाला आहेत ते माणसं मासे पकडताय. तर चला आपण बघू. तर बाई मासे पकडण्यासाठी ही गोदावरी नदी, ही मासे पकडण्यासाठी आपल्याला इथं टोप दिसते. ट्रॅक्टरच्या टायरमधली टोप आहे, याच्यावर बसून पाण्यात उतरला जातं. तर इकडे बघा मामा ते धरले का हो मासे?
हिरकटे कुठे? हिरकटे
धरायला लावायचं सोपं पडेल.
हो लय पाणी आहे.
कुठे?
काय?
हे बारीक फेकून देऊ.
त्याचं डोकं तोडेल का नाही? मग नका विचार करू. हा मिरची मासा आहे बरं.
कुठे
हा.
चावतो ना मासा?
निबार दात का देतो.
धरून धरून पाहायचं तेव्हाच कळत
हे वामटी कोणची हो?
लबरावानी काय काय ना.
तर तुम्ही बघू शकता मासे कसे पकडलेले मामान त्यांनी.
इकडली दाखव, इकडली.
हे काय दिसतंय ते?
काही मासा आहे का काय नेमकं?
हा हा हा, इकडं
हो लय मासे पकडले तुम्ही. म्हणजे आता पकडले केवढे?
रात्रीची काही
आंबट दाखवतो तुम्हाला.
पुढे तिकडे घ्या मग पाण्यात.
हे इकडे सोडा ते मधी.
काटे नाही तर
सालका बिलका.
ओ ते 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 ते
पाण्यात पाण्यात देईन, पाण्यात देईन ते. ते का खाली पडू राहिले ते मिरची मासा.
एवढं द्यायचंय.
चावतो ना मासा. तर तुम्ही बघू शकता हा मासा झटका मारतो,
करंट मासा आहे तो.
करंट मासा.
खालचं वार मारा बेडा वाढायचा आहे.
थोडा आहे तो.
तिकडं वा,
पाय द्यायच्या बरं का त्याच्यावर.
तुम्ही तिकडं वा ना,
हे वांबट मासा आहे.
वांबट साप आहे, चावत नाही ते.
तिकडं वा, तिकडे
अजून एक आहे ना.
मधी बी खाली खालतं वा ना तिकडे. मला जे पेंट का वडायचं.
यांना हे ब्लॉगर आहे, यांना ब्लॉग बनवायचा आहे आपल्या माशांबद्दल.
ठीक आहे.
यांना आता मासे दाखवतो मी.
त्या दिवशी जबर वाटता हो
ह्याला वांबट मासा बोलतात.
चावत नाही ना हा?
हो, हे पाठीने झटका मारते.
हा का? हो त्याला पाटील काटे हो.
हा,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता
हा एक बळू सापडेल हो.
नाही
हे काय
याला काय म्हणते
गोंगाळी.
भोंगाळे,
ते, काय हे चिलापी, चिलापी.
ही चिलापी.
मला माशांचा वासच आवडत नाही, मासे बोंबील.
बघू शकता मामाने केवढा मोठा साप पकडलेला आहे आणि त्याच्या पाठीला काटे इथं. तो तो का होतो
मग रिवर्स पाय असं
झटका कसा मारतो
त्या उलट मारतोय.
तर बघू शकता मामाने कसा सापाचा गळा पकडलेला आहे.
बरं साप डोकं गप दिलं का?
ही गोदावरी नदी आहे, या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत.
हो, फार वर काय तो.
म्हणजे विकेट आहे तुम्ही ते मासे व्हिडिओ.
एवढे मासे खाऊन बुळ काढायचं.
हो मामा व्हिडिओ रेकॉर्ड राहील बरं का. तर तुम्ही बघू शकता त्यांनी जाळ्यामध्ये काहीतरी धरून आणलं.
खालतं होऊन गेल्या का?
आता कसं काय काम? बरोबर काय आता पुढे तिथं तिथं पडलो चटकन.
तिला दिसली ना मला.
तुम्ही बघू शकता या जाळ्यात त्यांनी काहीतरी धरून आणलेलं आहे मोठं. मगर नाही ना पाण्यात इथं?
लक्कनच नाही ना.
काटा आहे वाटतं त्याच्यामध्ये.
काटे आहे, काटे आहे.
उडू लागू का? झाला आज बाजारचं नियोजन. कुठे?
उतळणीत आले ते उतळणीत बेळे.
नाही.
नाही राव, काहीच नाही आला हाताला. तुम्ही बघू शकता दुसरा प्रयत्न अयशस्वी ठरलेला आहे.
खालटाक खालटाक.
ते बारके काय कुत्तर मासे काय ते?
मिरची
मिरची खाते नाही का मामा?
मिरची मासे खायला लय भारी लागत आहे, पण खान का जर दिल्या ना
खाते पण
ताण का दिले 4-5 दिवस आजारी पाडित का?
डायरेक्ट ताप येतो ना.
करंट मासा आहे हो
करंट पूर्ण करंट.
तो. वेल मासा ऐकेल का तुम्ही? ते करंट एकदम जोरात झटका मारतो, पाहिले का? मी पिक्चर मध्ये पाहिलं तो मासा.
कडाला बेळे आले थोडे उतळणी त्याच्यामुळं.
काटे नाही राहत का याच्यामध्ये?
आता नाही लवकर काढायची, शनिवारी काढायची.
मागच्या बुधवारीच काढेल होते.
शनिवारी शनिवारी.
मस्त आयडिया हा मासे धरायची.
मंदिर जाऊन पाहायचं.
कोणतं
तिन्ही मंदिर आतून एकदम सुपर बनलाय दोघांनी.
गोप मामा तुम्ही?
ते ग्रेनाइट आहे इतकं मोठं लय ना, ट्रॉली एवढं असं चिटकेली मधून आम्ही.
हे इचरी आहे का?
ती आपण
आपल्या नाही, इचरी आहे दोन तीन.
बसन सुपर केली बसन.
इकडे इकडे इकडे.
तर आपला ब्लॉग संपवू आता आपण.
हे हे तिला प्यायची पिल्ल आहे ती. येस ना,
आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे.
तिला प्यायची पिल्ल आहे मानते हे माणसं.